आणि खरं म्हणजे आजचा लाईव्ह येण्याचा भाग या चॅनलवरती आपल्याला आता यापूर्वी जिथं कुठं आपण शूटिंगला गेलो, काही अडचणी आल्या, जिथं जिथं जे काही प्रश्न पडले, ह्या सगळ्यांचं आपल्याला आता प्रश्नाचं उत्तर घ्यायचेत. म्हणजे काही ठिकाणी आता आम्ही गेलो जिथं काही प्रेक्षकांनी आम्हाला शूटिंग करू दिलं नाही, काही खडे मारतात, कोणी काय करतंय, अशा काहीतरी अडचणी येतात. तसाच एक किस्सा आता सांगायचा आहे. तर सुरुवात ज्या दिवशी आपण पहिल्यांदा ज्या पहिल्या शूटिंगच्या कार्यक्रमाला गेलो होतो, कुठं गेलो होतो तर बाभुळगाव. राजू नवघरे यांचा वाढदिवस होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्त आमदार राजू नवघरे बरं, <laughs> तर त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम होता आणि आपल्याला कळालं होतं की बाबा कार्यक्रम आहे. नवीनच सुरुवात करायची भुजंग सर. फक्त एक माहिती आता की बाबा आजपर्यंत आपण कुठं कुठं गेलो, काय काय अडचणी आल्या, ह्या सगळं काही सांगायचंय. कारण जोपर्यंत तुम्हाला कळणारच नाही की बाबा सुरुवात काय झाली आणि शेवट काय झालाय. तर राजू नवघरे आमदार यांच्या गावामध्ये कार्यक्रम होता. आधी कळालं, 3-4 दिवसापूर्वी कळालं होतं की बाबा कार्यक्रम आहे, कार्यक्रम आहे. तर श्रीकृष्ण भक्ती श्रीकृष्ण संगीत संच जामठी. धन्यवाद मुलगीर साहेब, धन्यवाद. तर श्रीकृष्ण भजनी मंडळ जामठी आणि त्यांच्या विरोधात माऊली संगीत संच वसमत असे दोन संच होते. ज्यावेळेस सुरुवातीचा आपलं शूटिंगसाठी म्हणजे गेलो होतो, तेथील काही पाहुणे होते, त्यांनी आपल्याला बोलवलं होतं. तर त्या पाहुण्यांसाठी आपण जाण्याच्या तयारीला लागलो. तर नेमकं ज्या दिवशी कार्यक्रम होता कळलं, त्या दिवशी आपण फुल तयारीनिशी गेलो की बुवा कार्यक्रम आहे, पहिल्यांदाच कार्यक्रम घ्यायचा आहे आणि जायचं होतं शूटिंगसाठी. तर शूटिंगला गेल्याच्या निघालो, वसमतपर्यंत गेलो आणि वसमतला गेल्यावर कळालं की पावसामुळे कार्यक्रम रद्द झाला. म्हणजे खूप पाऊस पडला होता त्यावेळेस, नवरात्रीच्या आसपासचा कार्यक्रम होता. पाऊस आला म्हणून त्या दिवशी कार्यक्रम रद्द झाला. तिथून परत आलो घरी. <clears throat> पुन्हा 2 दिवस म्हणजे त्याच्यानंतर लगेच 2 दिवसाच्या नंतर तो कार्यक्रम अरेंज झाला आणि ज्यावेळेस तो अरेंज झाला, मग तो पुन्हा आम्ही आता पहिल्या दिवशी तर तयारी केली होती, परंतु अर्धवटच झाली होती. शूटिंगसाठी कॅमेरा घेऊन गेलो, सगळं झालं. जो आपण कॅमेरा घेतला सोनी NX200 नेला. पहिल्या दिवशीची तयारी होती फक्त कॅमेरा घेऊन जाण्याची तयारी होती आणि तो ट्रॅकपॉडवरती लावायचा असं ठरलं होतं. ज्यावेळेस 2 दिवस वेळ मिळाला मध्ये, त्याच्यामध्ये काय झालं की बाबा तुम्ही जो आवाज घेताय त्याच्यासाठी केबल लागते आणि त्या केबलला आवाज घेऊन आपल्याला तो हे करायचं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे क्लिअर आवाज येण्यासाठी बुवा केबल लावावं लागेल आणि त्याच्यासाठी केबल घेणं लागेल, घेणं जर गरजेचं आहे. तर केबल घेतली आपण. <chuckles> म्हणजे ज्या दिवशी पुन्हा 2 दिवसाच्या नंतर कार्यक्रम ठरला, त्या दिवशी पण असंच शेवटी-शेवटी दिवसभर काही झालं नाही. संध्याकाळी 7:00-7:30च्या आसपास वसमतला गेलो. तिथं केबल इलेक्ट्रॉनिक दुकानावरती गेलो आपण. तिथं ती केबल बनवण्यासाठी थोडासा वेळ गेला, नाही असं नाही, वेळ गेला भरपूर. आणि ती केबल फायनली घेतली, बनवली. तिथं गेलो आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी. कार्यक्रमाची सुरुवात जस्ट झाली होती. पंचपदी वगैरे एका संचाची झाली होती. दुसऱ्या संचाची पंचपदी सुरुवात होणार होती. त्या ठिकाणी आपण गेलो. तर आता मिक्सरमधून आउटपुट घ्यायचं होतं. पहिल्यांदा घ्यायचं माहितीच नाही. मिक्सरवाल्याकडे केबल दिला, त्यानं बिचाऱ्यानं टाकला तिकडं आणि इकडं आपण आपल्या कॅमेऱ्याला ते अटॅच केला. कॅमेऱ्याला अटॅच केल्याच्या नंतर आता ते माहितीच नाही, पहिल्यांदाच आपण गेलो होतो. तर त्या कॅमेऱ्यामध्ये एक सेटिंग असते, की बुवा इनपुट तुमचं कॅमेऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब करायचं आहे, तर त्याला तुम्हाला सेटअप चेंज करावं लागेल, की बुवा कॅमेऱ्याचं घ्यायचं आहे तुम्हाला, माईकचा आवाज घ्यायचा आहे, की एक्सटर्नल आवाज तुम्ही जो देताय तो घ्यायचा आहे. तर ते माहितीच नाही, तसंच लावलं. बस. मग काय, लावलंच लावलं, <clears throat> आवाज कानाला हेडफोन लावून, हां, यायलाय का? हो यायलाय, हो यायलाय. कारण जागेवर एवढा आवाज असतो, की हेडफोनमध्ये आवाज यायलाय की बाहेरचा यायलाय समजत नाही. शूटिंग केलं पूर्ण, शूटिंग झालं, कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, खूप छान झाला होता. आणि ज्यावेळेस घरी आलो, तर त्यावेळेस कळालं की आपण कॅमेऱ्याची सेटिंगच केली नव्हती, म्हणून तो आवाज क्लिअर आला नाही. तर ही होती पहिल्या कार्यक्रमाची सुरुवात. म्हणजे त्याचा नंतर तो कार्यक्रम आम्ही बरं स्वतःला एडिटिंग माहिती नव्हतं, त्याच्यामुळं दुसऱ्याकडून एडिटिंग करून घेतला होता आणि तो अख्खा पार्ट बनवून टाकला आपण. त्याचे शॉर्ट व्हिडिओ किंवा एक-एक गाणं असं किंवा एक-एक गवळण टाकली नाही. तर तो कार्यक्रम जो आहे तो सगळा संपूर्ण भाग आहे आपल्या YouTube चॅनलवरती, वारकरी संप्रदाय साहित्यावरती संपूर्ण भाग आहे. तर मित्रांनो, तुमचेही काही प्रश्न असतील, आता हे आजपर्यंत जेवढे आम्ही कार्यक्रम केले तेवढेच असतील. ते केले, करण्याच्या प्रयत्नात कुठं चुका झाल्या नाही, खूप रोचक असे अनुभव आले. नंतर त्याच्यामध्येच मग बरं असं होतं, पहिला दिवसच असल्यामुळं आणखीन एक भाग हे होतं की कुठल्याच कलाकारासोबत ओळख नाही, कुठल्याच गायकाची ओळख नाही, कुठल्या साऊंड सिस्टमवाल्याची सुद्धा नाही. फक्त त्या गावातील एक पाहुण्या होता ओळखीचा, त्याला घेऊन गेलो, म्हणजे त्याच्या बोलण्यावर गेलो होतो आपण. तर काहीच माहिती नव्हतं. <clears throat> एका कोपऱ्यात उभं राहायचं. सुरुवातीचे कार्यक्रम असेच होते. कुठेतरी जायचं, एका कोपऱ्यात कॅमेरा लावायचा, पिन लावायची, कार्यक्रम घ्यायचा आणि निघून जायचं. नंतर नंतर जसे जसे कलाकारांच्या ओळखी भेटल्या, खूप गोड गोड माणसं भेटली.
मग त्याच्यामध्ये आता प्रत्येकाचं नाव शक्य नाही आजच्याच व्हिडिओमध्ये घेणं. पुढे भविष्यात सगळ्यांचे नावं घेऊ. खूप छान माणसं भेटली. बस या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा असाच एक व्हिडिओ बनवण्यासाठी आपण लाईव्ह येतील. हो, जसे की तुम्ही. <laughs> बिलकुल सगळेजण, असं नाही की आज आता एकाचं शक्य नाही नाव घेणं, पण सगळ्यांचे आता एकंदरीत सगळ्यांची जी लिस्ट बनवायची आपल्याला, तर खूप काही आहे. या सगळ्यांचं म्हणजे जे काही आपल्याला सहकार्य मोलाचं लाभलं. मला हे नाही म्हणायचं की कुणाचं कमी आहे. भलेही कुणाचं तिळानं तीळ मात्र फुल नाही फुलाची पाकळीचं योगदान असेल ह्या यूट्यूब चॅनल्स जे आपलं एवढं मोठं झालंय, तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचं योगदान आहे. भलेही जो आपल्या <clears throat> म्हणजे आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये म्हणजे तो वाद्यकाम करणारा व्यक्ती असेल, जो कोणी कलाकार असेल, ढोलकी वाद्य करणारा असेल किंवा साऊंड सिस्टीम असेल, याच्याही व्यतिरिक्त जो कोणी इलेक्ट्रिशियन, कारण ज्यांनी आपल्याला छोट्या-छोट्या गोष्टीपासून मदत केली, अशा सर्वांचे खरं तर आभार पण आहेत. व खूप तुमच्या भलेही तुम्हाला आम्ही भेटू शकलो नाहीत, काही-काही कार्यक्रमामध्ये तर ज्यांनी मदत केली असे व्यक्ती समोर पण आले नाही, की बाबा ते समोर आले नाही तरी पण त्यांचं खरंच मोलाचं योगदान होतं आपल्या त्या शूट करण्यामध्ये किंवा तिथल्या जो काही कार्यक्रम आपण घेतला त्या ते करण्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य होतं. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा येऊ असंच एखाद्या व्हिडिओला. Thank you.